नमस्कार, मी प्रतिभा चंद्रन आणि navabharat नवराष्ट्रच्या महाराष्ट्राचा महासंग्राम या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनःपूर्वक स्वागत. तुम्ही सगळे बघता आहात की आम्ही महाराष्ट्रभर फिरतोय आणि आज आहोत अहिल्यानगर, जे की आधीचं अहमदनगर आणि शहराच्या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी असा संग्राम जो आहे तो इथे रंगणार आहे. आणि आपल्या सोबत दोन वेळचे आमदार, विद्यमान आमदार आणि दोन वेळा महापौर असलेले संग्रामजी जगताप आहेत. संग्रामजी, यावेळी राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी असा सामना होतोय, अं, कसं तुम्हाला किती चुरस वाटते?
नाही, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची चुरस आम्हाला वाटत नाही. ही निवडणूक अगदी एकतर्फी आपल्याला पाहायला मिळते.
तुम्ही दोन वेळा इथे आमदार म्हणून निवडून आलात, म्हणजे अगदी दोन हजार चौदाला जेव्हा मोदी लाट होती तेव्हा सुद्धा तुम्ही राष्ट्रवादीच्या तिकिटावर इथे निवडून आलेला आहात. समीकरणं बरीच बदलत आहेत, आता युती तुमच्या सोबत आहे, अं, सगळा कसा परिणाम झालेला आहे या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये?
तर निश्चित याचे एक चांगलेच एक याला सकारात्मक बाजू आपण म्हणू शकतो की ज्या सगळ्या बाजू घडलेल्या आहेत ह्या मतदारसंघामध्ये या सगळ्या बाजू जमेच्या बाजू म्हणून पकडल्या जातात.
कामं जी आहेत ती कामं तुम्ही कुठली लक्षणीय कामं सांगू शकता की जी ही मी केली आहे दहा वर्षामध्ये, जी घेऊन मी मतदारांच्या समोर जातो?
ते अनेक असे प्रकारची कामं आहेत की जिथं ज्या गरजा त्या नगरच्या मतदारसंघामध्ये, विशेषतः या आमचा जो शहरी मतदारसंघ आहे त्या मतदारसंघामध्ये असे अनेक प्रश्न होते, त्याच्यामध्ये अगदी पिण्याच्या पाण्यापासून, रस्त्यापासून, उद्यानापासून असे अनेक प्रश्न होते. या सगळ्यांमध्ये आम्ही लक्ष वेधण्याचं काम केलं, त्याच्यावरती काम केलं आणि आज ते कामं देखील पूर्ण झालेले आहेत. अजून काही कामं सुरू झालेली आहेत. म्हणजे असं सगळं त्याच्यावरती काम सुरू आहे आणि येणाऱ्या काळामध्ये ते आपलं सर्व काम आपल्याला पाहायला मिळणार आहे.
अ, तुम्ही दोन वेळा महापौर सुद्धा राहिलेला आहात, तर शहराच्या कुठल्या समस्या तुम्हाला प्राधान्याने वाटल्या की मी सोडवाव्यात आणि त्यातल्या किती सोडवल्या आहेत, तुम्हाला आणखी काय काय करायचं आहे?
नाही, या ज्या समस्या आहेत, तसं शहर वाढतं शहर आहे की आज जेवढी जवळ महापौरचा कार्यकाळ होता तेवढं शहर अगदी मर्यादित होतं, पण आता तसं राहिलेलं नाही. आता याला सगळी उपनगरं ही वाढलेली आहेत, त्यामुळे ही उपनगर अस्तित्वात देखील नव्हती. त्यामुळे आता त्या जिथं लोक राहायला जातात तर तिथे प्रश्न सोडवावेच लागतात. मग तिथं अगदी प्राथमिक सुखसुविधा म्हणजे पिण्याच्या पाण्यापासून, ड्रेनेजपासून, रस्त्यापासून, लाईटपासून या सगळ्या सुविधा पाहाव्या लागतात. त्यामुळे आधी उपनगरच अस्तित्वात नव्हती, काम सुरू झाल्यामुळे उपनगरांचं अस्तित्व आता निर्माण झालेलं आहे. लोक वेगळ्या उपनगरांमध्ये राहायला गेलेले आहेत, त्यामुळे आता ते आपल्याला पाहायला मिळतं.
अ, एक आहे की या भागामध्ये काही एम I D Cs येऊ घातलेल्या आहेत, काही अजून म्हणजे शैक्षणिक संस्था वाढत आहेत, सहकारी संस्था वाढत आहेत. अ, तुम्ही कसा विकास बघता शहराचा आणि तरुणांसाठी काय अजेंडा घेऊन येत आहे?
आज ही एम I D C, Naveen M I D C निर्माण करायचा आमचा प्रयत्न होता. त्याच्यामध्ये आम्हाला पहिलं यश जे मिळालंय ते जागा उपलब्ध झाल्यामुळे आता यश आता आम्हाला पहिलं पाऊल आमचं पुढं पडलेलं आहे. आणि आता पुढच्या काळामध्ये जमीन नसल्यामुळं कुठलीही एम I D C येऊ शकत नव्हती. आता जमीन मिळाल्यामुळं आता एम I D C येण्याकरता सुरुवात होणार आहे.
अ, जेव्हा दादांनी भूमिका घेतली, अजित दादांनी की वेगळी भूमिका घेतली पक्षाशिवाय, तेव्हा तुम्ही का- कुठल्या कारणास्तव असं ठरवलं की आपण दादांबरोबर जाऊया?
नाही, दादांनी अशी पक्ष व्यतिरिक्त भूमिका नाही घेतली. पक्ष अजितदादांनीच पक्ष बरोबर घेतलेला आहे. हो हो अजितदादांनी पक्ष
पण दादांबरोबर राहण्याची भूमिका आणि काकांबरोबर राहण्याची भूमिका अशी होती त्यामध्ये.
चा जो संबंध आहे हा नेहमी राजकीय सुरुवात झाल्यानंतर अजितदादांशीच बऱ्यापैकी संबंध आला. कामाच्या माध्यमातून असो किंवा पक्ष संघटनेच्या माध्यमातून असो, हा सातत्याने आमचा दादांवर संबंध आला.
यावेळी तुमची जी लढाई आहे ती अ, पूर्वीचे तुमचे एकेकाळी तुमच्या पक्षात असलेले, नंतर शिवसेनेत काही काळ गेलेले आणि परत आता अ, ते शरदचंद्र पवार गटामध्ये, म्हणजे राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी असं थेट होत आहे.
नाही, याला असं काय आपण राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी म्हणू शकत नाही, ते वेगळा विषय आहे आणि त्याच्यावर फार आम्ही काय बोलण्यात त्याला अर्थ नाही, कारण जो बेसलेस विषय असतो त्याला फार बोलून उपयोग नाही.
आणि तुम्ही एक आक्रमक चेहरा म्हणून सुद्धा सभागृहामध्ये आहात आणि सभा- सभागृहामध्ये सभागृहामध्ये ते आठवतंय, ते मुनगंटीवारांच्या वेळचं जे सगळ्यांनी एकत्रित हे केलेलं होतं ते दृश्य आठवते.
नाही नाही आक्रमक नाही,
आणि अ, तुम्ही जनतेमध्ये तुमचा जो कनेक्ट आहे तो या गेल्या दहा वर्षात खूप वाढलेला दिसतोय. कसं तुम्ही काय घराघरामध्ये पोहोचण्यासाठी काय तुमची स्ट्रॅटेजी असते?
नाही, स्ट्रॅटेजी वगैरे नसते. डेली रुटीनच आमचं पब्लिकमधलं असतं आणि ते बारा महिने असतं, काही निवडणूक आल्यानंतर असतं अशातला भाग नाही. त्यामुळं ह्या प्रत्येक भागामध्ये प्रत्येक ठिकाणी आमचे स्वतंत्र म्हणजे आम्ही स्वतःला ओळखतो प्रत्येक माणसाला, ते आम्हाला ओळखतात, आम्ही त्यांना ओळखतो. त्याच्यामुळे अशी काही वेगळी काही स्ट्रॅटेजी आखायची काही गरज पडत नाही.
अहिल्यानगरचा हा जो पट्टा आहे तिथे खूप अ, मानव मान्यवर मातब्बर अशी राजकीय घराणी आहेत. अ, त्याच्यामध्ये आपण सुद्धा, श्वशूर सुद्धा तुमचे का- कर्डिले जे आहेत आणि तुमचंही घराणं राजकारणामध्ये होतं. एकंदर ह्या सगळ्या पट्ट्याबद्दल तिसऱ्यांदा जर तुम्ही म्हणजे निवडून आलात, हॅट्रिक जर केली तर काय तुमचं विजन आहे?
या विजनाच्या बाबतीमध्ये जसं सांगितलं, आता नवीन एम I D सीला जागा जी मिळाली त्याच्यामध्ये आता आम्हाला तिथं मोठ्या कंपन्या आणणं, तिथं मोठी रोजगाराची संधी निर्माण करणं, की ज्याच्यातनं या शहराला एक चांगल्या प्रकारे पुढे घेऊन जाण्याकरता एक चांगला बूस्ट मिळू शकतो, असा आमचा तो प्रयत्न असणार आहे.
कितपत विजयाबद्दल आश्वस्त आहात? विजयाबद्दल किती आश्वस्त आहात?
नाही, त्याच्यात शंकाच काय कारण नाही, शंकेचं काय कारणच नाही त्याच्यामध्ये.
धन्यवाद, तुम्हाला निवडणुकीसाठी खूप खूप शुभेच्छा. दर्शक हो, आम्ही अहमदनगरमध्ये म्हणजे अहिल्यानगर जे आताच आहे त्यामध्ये आहोत. संग्राम दादा जगताप यांची रॅली इथे सुरू आहे आणि इथे जी चुरशीची निवडणूक आहे ती निश्चितच या सगळ्या पट्ट्यात दे- बघायला मिळणार आहे, कारण या अ, भागाचा चर्चा जी आहे ती सातत्याने राजकारणामध्ये होत असते, वेगवेगळ्या कारणांसाठी होत असते. तूर्तास मी इथून आपली रजा घेते. नवीन उमेदवारांसह तुम्हाला भेटतच राहू. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या कमेंट्स काय आहेत त्याही कळवा.